वाशीममध्ये सीएमसी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी भव्य मोर्चा व धरणे आंदोलन. दिनांक तीन जुलै रोजी महिला आर्थिक महाविकास मंडळाच्या माविम अंतर्गत कार्यरत लोक संचलित साधन केंद्र सीएमसी कर्मचाऱ्यांनी प्रलंबित मानधन व निधीच्या मागण्यांसाठी आज वाशीम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य मोर्चा व धरणे आंदोलन केले. राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील सीएमसी कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे आंदोलन पुकारले असून वाशीम जिल्ह्यातील बारा केंद्रातील व्यवस्थापक, लेखापाल, सहयोगिनी व सीआरपी यांनी पोलीस स्टेशन पासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढली. या आंदोलनात मानधन, प्रशासकीय निधी, फिरता निधी व कमी व्याज दराने कर्ज या प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या आहेत. या कर्मचाऱ्यांना शासनाकडून कोणतेही नियमित मानधन मिळत नसल्याने उपजीविकेचा प्रश्न गंभीर झाला आहे. यापूर्वी नागरिक अधिवेशनात मोर्चा व मंत्रालयीन बैठक चर्चा होऊनही ठोस निर्णय झाला नाही. या मागण्या मान्य न झाल्यास राज्यभर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे.
आज महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या अंतर्गत लोकसंचालित साधन केंद्र यांच्या वतीनं आम्ही महाराष्ट्र शासनाकडे आमचे जे केंद्र चालवण्यासाठी आम्हाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा निधी मिळत नव्हता, पण आमच्याच समकक्ष काम करणाऱ्या यंत्रणेला शासन संपूर्णतः खर्च देतोय, म्हणून आम्ही त्यासाठी
समकक्ष म्हणजे फॉर एक्झाम्पल उमेद वगैरे.
हा उमेद अभियानाला शा-, शासन संपूर्ण निधी देतो, आम्हाला कुठल्याही प्रकारचा देत नाही. त्यासाठी आमचे केंद्र चालवण्यासाठी आम्ही दरवर्षी पंचवीस लाख एवढा निधी मागणी केलेली आहे. तसेच आमच्या माविमच्या गटाला, अ, तीस हजार रुपये फिरता निधी एवढा मिळावा यासाठी सर्व आमची मागणी आहे. तसेच उमेदच्या धर्तीवर, अ, ज्या सी आर पीला सहा हजार मानधन मिळतो त्या आमच्या सुद्धा माविमच्या सी आर पीला सहा हजार एवढं मानधन मिळावं यासाठी सुद्धा आमच्या मागणी आहे. आणि हा एक दिवसीय धरणे आंदोलन हे संपूर्ण महाराष्ट्रात आज एकाच दिवशी सं-, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे.
मी प्रणी प्रणिता भगत अ, वाशिममधून अ, बोलत आहे. तर सर, आमच्या शासनाकडे एक न्यायिक मागण्या आहेत, जे की माविममध्ये सी एम आर सी स्थापित आहेत, यांना पंचवीस लाख निधी मिळावा. त्याचबरोबर जे आमचे माविमचे सी आर बी आहेत यांना अ, साडेपाचशे न राहता सहा हजार रुपये मानधन उमेद प्रमाण उमेदच्या सी आर पीला जसं आहे तसं आपल्याला करण्यात यावं. त्याचबरोबर जसे उमेदच्या गटांना फिरता निधी तीस हजार मिळतो, त्याचप्रमाणे माविमच्याही गटाला तीस हजार फिरता निधी मिळाला पाहिजे, असं आम्ही शासनाकडे आवाहन करतो.